नवीन वर्षानिमित्त श्री क्षेत्र शनी शिंगणापूरमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लावलेल्या आहेत. काल रविवार होता, सुट्टीचा दिवस असल्यानं दिवसभर मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेलाय. एका दिवसामध्ये 3 लाख भाविकांनी दर्शन घेतलं, तर गेल्या 8 दिवसामध्ये 15 लाख भाविकांनी शनी दर्शन घेतलं. शनी चौथऱ्याजवळून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
नवीन वर्षाची सुरुवात कुठल्या तरी देवदर्शनाने करावी अशी भावना अनेकांची असते आणि त्यामुळे अनेक ठिकाणी मोठमोठ्या देवस्थानांवर भाविकांची गर्दी पाहायला मिळते. अहमदनगर येथील Shani Shingnapur येथे भाविकांची मोठी गर्दी 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला पाहायला मिळत असते. आपल्यासोबत भाविक आहेत. आप कहाँ से आए हैं?
मुंबईवरून आले आम्ही. मुंबई.
मुंबईहून आले. तुम्ही दरवर्षी येता का?
दरवर्षी 25 साल झाले. दरवर्षी 1 तारीखला आम्ही येथे दर्शन करतो.
काय तुमची श्रद्धा आहे या शनिदेवावर? क्या आपकी भावना है शनी के?
मराठी येतात त्याला.
संपूर्ण सालला एकदम व्यवस्थित जाते बाबा आणि शनी शिंगणापूरच्या आशीर्वादतून.
शिर्डी पण आम्ही जाते.
आम्ही इकडून शिर्डी पण जाणार.
मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या मंदिरांमध्ये देखील भाविक नवीन वर्षाची सुरुवात करताना पाहायला मिळतात. लैलेश बारगजे, zee 24 taas, Ahmednagar.